इशा आणि दित्या रात्री मामाच्या इथे पोहोचतात. दित्या तर पळत जाऊन मामा आणि मामीला भेटते. दित्या सगळ्यांसोबत बोलत असते. इशा मात्र गोंधळून सगळ्यांना पाहत असते. आई तिच्याजवळ येऊन, आलीस बाळा, कसा झाला प्रवास? आता ईशाला बरं वाटतं. बरं ईशा, चल वर रूममध्ये जाऊ. ईशा आईसोबत रूममध्ये जाते आणि फ्रेश होऊन रूममध्येच बसते. इकडे अनिरुद्ध ऑफिसमध्ये काम करत होता. आधीच त्या प्रोजेक्टमुळे त्याच्या कंपनीला खूप मोठा लॉस झाला होता. आता नवीन प्रोजेक्टमध्ये त्याला काहीही गडबड नको होती, म्हणून तो जातीने लक्ष घालत होता. तोच तिथे मनोज येतो. अनिरुद्ध खूप लेट झाला आहे, मी जातो घरी, आणि तो निघून जातो. आज अनिरुद्धला घरी जायचं नव्हतं, कारण घरी ईशा पण नव्हती. तो त्याचं काम करत असतो. आता त्याला भूक लागते म्हणून तो जेवण ऑर्डर करतो. काही वेळाने एक सत्तर वयाचे काका जेवण घेऊन येतात. ते टेबलला सेट करतात आणि जायला लागतात. काका थांबा. ते काका घाबरतात. काय झालं सर? काका घाबरू नका, इथे बसा. त्या काकांना काही कळत नाही. ते घाबरून चेअरवर बसतात. काका तुम्हाला एक विचारायचं आहे, म्हणजे तुम्ही खूप वर्ष झाले इथे आहात आणि नुकतंच एका प्रोजेक्टमुळे काय झालं ते तुम्हाला माहिती आहे. तुमच्या कानावर काही खबर आली आहे का की हे सगळं कोणी केलं असेल? काका घाबरत, सर सांगितलं असतं पण माझ्या नोकरीचा प्रश्न आहे. काका विश्वास ठेवा, तुम्हाला किंवा तुमच्या नोकरीला काहीही होणार नाही. काका घाबरत, सर ते मनोज सरमुळे त्या प्रोजेक्टबद्दल बाहेर लीक झालं, कारण सर ते तुमच्या मागे वेगळेच कामं करत असतात आणि हे तुम्हाला सोडून ऑफिसमध्ये सगळ्यांना माहिती आहे. आणि ही बातमी पण माझ्या कानावर आली म्हणून मला माहिती आहे सर. काका आणि तुम्ही अजिबात काळजी करू नका आणि काही लागलं तर या अनिरुद्धला नक्की सांगा, मी नक्की मदत करेल तुम्हाला. आणि हो हे घ्या, मला समजलं आहे पुढच्या महिन्यात तुमच्या मुलीचं लग्न आहे आहे ना, हा ब्लँक चेक असू द्या तुमच्याकडे. अहो सर नाही, याची काही गरज नाही. काका असू द्या सर, तुमचे खूप उपकार आहेत. जेव्हा मोठे सर होते तेव्हा पण ऑफिसमध्ये सगळ्यांची काळजी घ्यायचे, तुम्ही पण तसेच आहात. एवढं बोलून ते काका निघून जातात. अनिरुद्धला खूप राग आला, पण स्वतःचाच, कारण त्याने या प्रोजेक्टकडे दुर्लक्ष केलं होतं. अनिरुद्ध दुसऱ्यांना बोलून उपयोग नाहीये, यात तुझी पण तेवढीच चूक आहे. आता बरीच रात्र झाली होती. ईशाला झोप लागत नव्हती. ती गॅलरीमध्ये येते, पाहते तर खाली सगळे बसून ड्रिंक करत होते. त्यात लेडीज पण होत्या. ते बघून ईशा पुन्हा रूममध्ये येते. तोच अनिरुद्धच्या मामांची मुलं ईशाला बोलवायला येतात. ते दरवाजाला टकटक करतात. ईशा दरवाजा ओपन करते. पाहते तर ते पिऊन बडबड करत असतात. मग वहिनी अशी इथे बसून काय करत आहेस तू, पण आमच्यासोबत चल ना, एन्जॉय कर. तोच दित्या म्हणते, अरे आपण जाऊया, वहिनी नाही येणार, तुम्ही चला आपण एन्जॉय करू. दित्या त्या सगळ्यांना घेऊन जाते. ईशा तर त्यांना सगळ्यांना बघून घाबरली होती.
खरंच कसे आहेत हे सगळे? ड्रिंक केल्याशिवाय यांचं काही भागतच नाही वाटतं. ती बेडवर जाऊन पडते. तिला अनिरुद्धची खूप आठवण येते. ती त्याचे फोटो पाहत असते आणि नकळत त्याला फोन लावते, पण पटकन कट करते आणि झोपायचा प्रयत्न करते. तोच अनिरुद्धचा फोन तिला येतो. ती पटकन फोन उचलते. ईशा काय झालं? तू ठीक आहे ना? म्हणजे तू एवढ्या रात्री फोन केला म्हणून विचारलं. ती घाबरत, अहो ते मी. ईशा घाबरू नकोस, सांग काय झालं आहे? अहो मला तुमची खूप आठवण येते, तुम्ही या ना इथे. ईशा काय झालं? तिथे कोणी बोललं का तुला? नाही, मला इथे कोणी काही बोललेलं नाही, पण तुम्ही या ना इथे. का तुझी लाडाची नणंद कुठे गेली आता? ईशा चिडत, प्लीज तुम्ही येणार आहे का की नाही? ईशा एवढं रागवायला काय झालं? हे बघ मी तुला सांगितलं होतं तू तिकडे जाणार नाही म्हणून, पण इथे तुलाच जायचं होतं ना? माझं तर तू काही ऐकत नाही. आता रडायला सुरुवात करू नको. मी रागवत नाहीये, तुला समजावत आहे. इथे नवरा सांगतो ते ऐकायचं नाही आणि नंतर रडून रडून त्याला तिकडे बोलावून घ्यायचं. सध्या ऑफिसमध्ये खूप लोड आहे, पण मी बघतो जमलं तर येईल नाहीतर येणार नाही. आता तू जास्त विचार करू नकोस आणि फोन ठेवून शांतपणे झोप. आणि तो फोन कट करतो. ईशा झोपायचा प्रयत्न करते पण तिला झोप लागत नाही. कधीतरी तिचा डोळा लागतो. सकाळी ईशाला जाग येते. ती पाहते तर अनिरुद्धच्या मिठीत झोपलेली असते. तिचा विश्वास बसत नव्हता की अनिरुद्ध आला आहे. ती त्याच्या गालाला हात लावत, अहो तुम्ही खरंच आलात? ईशा प्लीज झोपू दे. एकतर एवढं तुझ्यासाठी इथे रात्री आलो मी. तिला जवळ ओढतो आणि मिठी मारतो. ईशा त्यालाच पाहत होती. आज ती खूप प्रेमाने त्याच्याकडे पाहत होती. खरंच किती हँडसम आहेत हे. ती त्याच्या गालावरून प्रेमाने हात फिरवत होती. ती त्याच्याकडे पाहत, मी तुम्हाला म्हटले की इकडे या आणि तुम्ही माझ्यासाठी इथे आलात. ईशा हो, मी इथे फक्त तुझ्यासाठी आलोय. प्लीज आता झोपू देशील मला? बरं मी आवरते माझं. अगं एवढ्या लवकर उठून तू काय करणार आहेस? इथे कोणीच लवकर उठत नाही. आणि त्यांची मस्ती तू रात्री पाहिलीच असेल. हो पाहिलीत, मला पण बोलवायला आले होते, पण दित्याताई त्यांना घेऊन गेल्या. खरं ते मला बोलवायला आले तेव्हा मी खूप घाबरली होती. ईशा घाबरणे तुझा जन्मसिद्ध हक्क आहे, ते काही तुझ्यासाठी नवीन नाहीये. इथे नवऱ्याच्या समोर चुरूचुरू बोलत असते, का पिऊन येतात बोलत असते, मग काल त्यांना का नाही सांगितलं? त्यांना का सांगू मी? मी तुम्हाला सांगते कारण माझा हक्क आहे तुमच्यावर पूर्ण आणि तुम्ही या ईशाचे आहात. अनिरुद्ध त्याची मिठी घट्ट करत, बायको मी खरंच तुझा आहे? हो माझे आहात. आता मी उठते. बरं उठ, पण मला झोपू दे बरं. ईशा तिचं आवरून खाली येते. आई तिला खाली दिसतात. त्या कोणाशी तरी बोलत असतात. ती आईजवळ येऊन उभी राहते. ईशा आलीस तू? हो आई. आणि काय गं, अनिरुद्ध कधी आला? ते आई मला पण माहिती नाही कधी आले. मी सकाळी उठले तेव्हा मला कळले की ते आले म्हणून. आई आणि ती गप्पा मारत असतात. आई आपल्याकडे निशा आली होती, पण तिच्या चुकीमुळे यांनी तिला घराच्या बाहेर काढलं.
आई ईशाकडे पाहत, अनिरुद्ध कसाही असला तरी निशाला घराबाहेर काढून त्याने खूप चांगलं काम केलं आहे ईशा. तोच तिथे अनिरुद्धचे मामा आणि मामी येतात. या दोघांना बोलताना बघून त्यांना म्हणतात, सासू सुनेचे काय गप्पा सुरू आहे? दादा काही नाही रे, आम्ही अनिरुद्धबद्दल बोलतोय. रात्री आला ना तो इकडे. हो ना, खूप वर्षानंतर आला अनिरुद्ध इकडे. आणि खरं तर या तुझ्या मामीमुळे तो इथे येत नव्हता, पण आज त्याच्या बायकोमुळे इथे आला. ईशाला मनातून खूप आनंद झाला होता. खरंच हे फक्त माझ्यासाठी इथे आले आहेत. ते मस्त चहा पीत पीत गप्पा मारतात. बरं ईशा तू जा आणि अनिरुद्धला उठव. हो आई. आणि ती अनिरुद्धला उठवायला जाते. इकडे अनिरुद्ध आधीच उठला होता आणि त्याचा आवरत होता. ती आत येताच तो दरवाजा बंद करतो आणि तिला मिठी मारतो. अहो काय करताय हे, सोडा मला. बायको मी इथे तुझ्यासाठी आलो आणि असं सोडा म्हणतेस का? बरं आता चल माझ्यासोबत, मी तुला बाहेर फिरायला घेऊन जातो. अहो पण आपण इथे एंगेजमेंटला आलो आहोत ना, मग असं बाहेर जाणं? ईशा आता झालं का तुझं पुन्हा सुरू? मी इथे आलो त्याचं तुला काही घेणं देणं दिसत नाहीये. त्यापेक्षा मी जातो इथून. आणि तो रागात गॅलरीमध्ये निघून जातो. ईशा तिच्या डोक्यावर टपली मारत, ईशा कशी आहेस तू? तोच अनिरुद्ध आत येत, ईशा तू अशीच टाइमपास करत असशील तर माझे कपडे काढून दे, मला बाहेर जायचं आहे. ती त्याची बॅग ओपन करते आणि त्याचा शर्ट पॅन्ट देते. तोच तिला बॅगमध्ये लेडीज कपडे दिसतात. ते बघून तिला राग येतो. इकडे अनिरुद्ध त्याची तयारी करत होता आणि ही ते कपडे बघून लाल झाली होती. ती त्याच्यासमोर येऊन उभी राहते आणि त्याचे दोन्ही हात तिच्या हातात पकडते. ईशा काय करतेय? असे माझे हात पकडशील तर मी आवरायचं कसं? सोड बघू. ती सोडत नाही. ईशा सोड म्हणतोय ना. ती त्याच्या डोळ्यात पाहत, ते बॅगमध्ये लेडीज कपडे कसे? तिचा रागावलेला चेहरा बघून त्याला हसू आलं. तो जोरात हसू लागला. तो तिची मस्करी करत, का गं कपडे बघून जेलसी होतेय? आणि कपडे कुणाचेही असो तुला काय करायचे आहे? तू तर नवरा सांगतो ते ऐकत नाही. बरं सोड तो विषय, मला काम आहे, मी जाऊन येतो. तो जायला लागतो. तोच ईशा त्याचा हात पकडून त्याला थांबवते आणि त्याला मिठी मारते. अनिरुद्ध तिला मिठीतून बाजूला करत, हे बघ मला बाहेर जायचं आहे, लेट होतोय. आणि ज्या कपड्यांबद्दल तू विचारत आहे ना ते तुझ्यासाठी आहे. तिच्या गालावर हळूहळू मारत तो म्हणतो, पण तुझं माझ्यावर विश्वास नाही. तुला वाटलं ते कपडे दुसऱ्या मुलींचे आहे तर तू त्या कपड्यांना अजिबात हात लावायचा नाही. एवढं बोलून तो निघून गेला. खरं तर तो तिच्यासाठी आला होता, पण तिचा अजून पण विश्वास नाहीये हे बघून त्याला वाईट वाटले आणि तो निघून गेला. मामाच्या गावाला त्याची एक आवडीची जागा होती. तो तिथे येऊन शांत बसला होता. जेव्हा लहान होता तो तिथेच येत होता. तिथे येऊन तो ईशाचा विचार करत होता. ईशा मला तुझी खूप सवय झाली आहे. मी कधी सोनलमध्ये एवढा पण गुंतलो नव्हतो तेवढा तुझ्यामध्ये गुंतलो आहे. आणि चूक तर माझीच आहे. मीच लग्नानंतर तुझ्यासोबत वेळ घालवायला पाहिजे होता, तर मीच तुझ्यापासून लांब राहायचो, रात्री अपरात्री यायचो. आणि ती लहान असताना पण तिच्या सुंदरतेला बघून तू तिच्यासोबत लग्न केलंयस, पण तुझ्या प्रेमापासून तिला लांब ठेवलं. तुझे आणि तिचे विचार खूप वेगवेगळे आहेत अनिरुद्ध. पण तुला काय वाटतं की ती तुझ्याजवळ असावी?
ती विचारात असताना त्याचा फोन वाजतो. तो भानावर येत फोन उचलतो पण पलीकडील व्यक्तीचा आवाज ऐकून त्याला खूप राग येतो. कारण पलीकडून शर्मा यांचा फोन होता. काय मग अनिरुद्ध देशमुख, काय म्हणते तुमची लहान बायको? ती काय म्हणेल शर्मा, पण तुम्ही घाबरू नका, माझी लहान बायको एक दिवशी तुम्हाला गप्प बसवेल. हो, तो दिवस तर मला पण बघायचा आहे की तुझी लहान बायको काय करते ते. नाहीतर अनिरुद्ध देशमुख त्यांची बेट हरतील. शर्मा, अनिरुद्धला हरणं कधीच पसंत नाही. जी बेट आपल्या दोघांमध्ये लागली आहे ती मी पूर्ण करून दाखवेल. आणि त्याने रागाने फोन कट केला. अनिरुद्ध आणि ईशाच्या लग्नाचं सिक्रेट फक्त शर्मा आणि अनिरुद्धला माहिती होतं. त्याला ईशासोबत लग्न करायचं नव्हतं, पण शर्माच्या बेटमुळे तो लग्नाला तयार झाला होता आणि या बेटमुळे तो लग्नानंतर तिच्यासोबत तसा वागत होता, तिला त्रास देत होता. आज पुन्हा त्याचा इगो हर्ट झाला होता. त्याने गाडीमधून बाटली काढली आणि पिऊ लागला. आता त्याच्याकडे बाटलीचाच सहारा होता. इकडे ईशाला अनिरुद्धची आठवण येत होती, पण ती शांत बसली होती. घरात एवढे पाहुणे होते पण तिच्यासोबत कोणीच बोलत नव्हतं. तिला आता वाटत होतं. ते म्हणत होते तर का गेली नाही त्यांच्यासोबत? त्यांच्यासोबत गेली असती तर तेवढाच वेळ घालवता आला असता. ती उठून तिच्या रूममध्ये निघून जाते आणि अनिरुद्धची वाट पाहत असते. तोच अनिरुद्ध येतो पण तिच्यासोबत एक शब्द पण बोलत नाही आणि बाथरूममध्ये निघून जातो. ईशा यांचा राग अजून गेला नाही वाटतं. आता बोलले तर मलाच ओरडतील, त्यापेक्षा मूड बघून बोलते त्यांच्याशी. तोच अनिरुद्ध येतो आणि कपडे चेंज करून बेडवर पडतो. ईशा त्याच्याशी बोलेल तोच टकटक आवाज येतो. ईशा दरवाजा ओपन करते तर समोर अनिरुद्धच्या मामाचा मुलगा रवी होता. वहिनी दादा? हो आहे ना, मी बोलावते. अहो हे रवी दादा बोलवताय. अनिरुद्ध बाहेर येतो. दादा जे झालं ते विसरून जा आणि खाली ये, आमच्यासोबत गप्पा मार. हे बघ रवी, मी नाही येऊ शकत, तुम्ही एन्जॉय करा. आणि तो पुन्हा बेडवर जाऊन पडला. रवी आशेने ईशाकडे पाहतो. वहिनी प्लीज दादाला घेऊन या ना खाली. बरं मी बघते. रवी thank you बोलून निघून गेला. ईशा विचार करत असते तोच पुन्हा टकटक आवाज येतो. ती ओपन करते तर दित्या असते. अगं सगळे खाली गप्पा मारत आहे पण दादा इथे आहे. खरं तर आज रात्री इकडे फंक्शन आहे. सगळ्यांना वाटत आहे की अनिरुद्ध दादाने पण यावं, पण त्यांच्याकडून अपेक्षा नाही करू शकत मी. ताई पण असं काय झालं आहे की हे खाली येत नाहीये? वहिनी ते मी तुला नंतर सांगेल, पण ज्याच्यामुळे झालं आहे त्याचं नाव अनिल आहे. ते दोघं एकमेकांसोबत बोलत नाही, पण इकडे सगळ्यांना वाटतं की त्या दोघांनी मागचं सगळं विसरून एकत्र यावं. बरं सोड तो विषय, आपल्याला पण आवरायला लागेल, चल मी जाते. आणि ती निघून जाते. ईशा आत येते, पाहते तर अनिरुद्ध शांत झोपला होता. ती त्याच्याजवळ जाते आणि त्याचं चेस्टवर डोकं ठेवत विचार करत असते, पण कधी तिचा डोळा लागतो तिचं तिला कळत नाही. अनिरुद्धचा फोन वाजतो तशी त्याला जाग येते. तो फोन बंद करतो. त्याचं लक्ष ईशाकडे जातं. ती शांत त्याच्या चेस्टवर डोकं ठेवून झोपलेली होती. तिच्या केसांमधून प्रेमाने हात फिरवतो आणि तिला नीट झोपवतो. झोपमध्ये पण खूप निरागस दिसत होती ती. तो तिच्याकडे एकटक पाहत होता आणि त्याला शर्माची गोष्ट आठवते. अनिरुद्धच्या लग्नाच्या आधी शर्मा आणि तो एका ठिकाणी भेटला होता.
अनिरुद्ध तू स्वतःला खूप स्मार्ट समजतोस ना? मग माझ्याशी बेट लावशील? अनिरुद्ध त्याच्याकडे पाहत, मला असले प्रकार खेळायला आवडतात. बोल काय करायचं आहे? माझ्या काकांच्या मुलीशी लग्न करशील? आणि ती तुझ्यापेक्षा खूप लहान आहे. तशी हुशार आहे पण तिला बाहेरच्या जगाबद्दल जास्त माहिती नाही. सतत कुणाला ना कुणाला घाबरणारी, कोणी मोठ्याने बोललं की रडणारी अशी आहे ती. मला पण बघायचं आहे तू लग्न करून ईशाला कसं सांभाळतो ते. अरे पण तू तुझ्या बहिणीचं माझ्यासोबत लग्न करून नुकसान करतोय. तुला तर मी कसा आहे चांगलंच माहिती आहे. माझा बाहेर पार्टी आणि मुलींसोबत जास्त संपर्क असतो. आणि शर्मा तुला सांगू मला लग्न करायचे नाहीये. अरे तू तर आताच बेट हरत आहेस. शर्मा हरणं या अनिरुद्धला मान्य नाही. मी करेल ईशासोबत लग्न. तोच त्याच्या कानावर ईशाचा गोड आवाज पडतो. अहो कसला विचार करताय? तिच्या आवाजाने तो भानावर येतो. काही नाही. बरं चल मी फ्रेश होतो आणि बाथरूममध्ये निघून गेला. ती अजून पण बेडवर पडून त्याचा विचार करत होती. तोच अनिरुद्ध बाहेर येतो. ती घाबरत, अहो तुम्ही पण या ना पार्टीला. हे बघ ईशा, इथे मी तुझ्यासाठी आलो म्हणून तू मनमानी करू नकोस. तू जा ना, तुला कुठे अडवलं आहे मी? अहो पण तिथे सगळे जोडीने आलेले असतील आणि मी अशी एकटी कशी जाऊ? आणि तुम्ही सोबत असला की मी घाबरत नाही. ईशा तू किती प्रयत्न केला तरी माझा निर्णय बदलणार नाही. अहो चला ना. तो तिच्याकडे रागाने पाहतो. तशी ती गॅलरीमध्ये जाते. अनिरुद्ध तिचा विचार करत, ईशा तुला कळत कसं नाही गं? तुला पार्टीला जायचं आहे पण तिथलं वातावरण बघून तूच घाबरून रडशील. पण अनिरुद्ध तू जा तिच्यासोबत, तेव्हा तर तिला कळेल बाहेर लोक कसे राहतात, पार्टी कसे एन्जॉय करतात, कसे बोलतात, त्यातूनच शिकेल ना ती. आणि मला तिला चांगल्या प्रकारे घडवायचं आहे. तशी बेट लागली आहे आमची. तो काहीतरी विचार करत तिच्याजवळ आला. ईशा मी येतो तुझ्यासोबत, पण तिथे अजिबात घाबरायचं नाही किंवा कोणी बोललं तर रडायचं तर अजिबात नाही. तिथे तू रडली तर मी तुला तिथेच सोडून येईल. बघ तुला चालत असेल तर मी येतो, नाहीतर येत नाही. ती त्याच्याकडे आनंदाने पाहत, तुम्ही येणार माझ्यासोबत? हो ईशा, मी येईल तुझ्यासोबत. ईशाला खूप आनंद होतो आणि ती त्याला गालावर किस करत घट्ट मिठी मारते. तिला खूप आनंद होतो आणि ती खाली येते आणि दित्याला शोधत असते. तोच ती कुणाला तरी जोराने धडकते. समोरील व्यक्ती ईशाकडे रागाने पाहत, तुला दिसत नाही का गं? आणि घरात कुणी पडतं का असं? सॉरी, माझं लक्ष नव्हतं. तोच दुसरी व्यक्ती, सोड ना मधू, तू काय हिच्यासोबत बोलून तुझा वेळ वाया घालवते? ती एक मूर्खासारखी वागली म्हणून तू पण तशीच वागतेस का? ईशा त्या दोघांकडे रागाने पाहत, मला का मूर्ख म्हणताय तुम्ही? आणि मी सॉरी बोलले ना? ए तुझी हिंमत कशी झाली आमच्यासोबत असं बोलायची? मामी ही कोण आहे आणि बघ कशी तोंड वर करून बोलते आमच्यासोबत. अगं मधू, ती बोलली ना तुला सॉरी, मग सोड ना. आणि ईशा तू एवढ्या घाईघाईमध्ये कुठे जात होती? मामी ते मी दित्याताईंजवळ जात होते आणि त्या गडबडीत यांना धक्का लागला. मामी मी त्यांना सॉरी पण बोलले पण या काही ऐकतच नाहीये. अगं ती बाहेर गार्डनमध्ये आहे. मी जाते मामी. आणि ती निघून गेली. मामी कोण आहे ही आणि तुम्ही तिच्यासोबत एवढ्या प्रेमाने का बोलताय?
अगं ती ईशा आहे आणि तिच्यासोबत तर प्रेमानेच बोलायला पाहिजे, कारण ती ईशा अनिरुद्ध देशमुख आहे, अनिरुद्धची बायको. मामी काय बोलताय तुम्ही? मला तर विश्वासच होत नाहीये की ही अनिरुद्धची बायको आहे. तोच वंदनाताई बाहेर येत. का विश्वास बसत नाहीये? काय वाईट आहे ईशामध्ये? तू अजून तिला भेटलीच कुठे आहे? आणि आज अनिरुद्ध तुझ्याशी आणि अनिलशी का बोलत नाही हे तुला चांगलंच माहिती आहे. तुला तर तुझी लहान बहीण अनिरुद्धची बायको झालेली पाहायचं होतं ना? पण आता ते स्वप्नच राहिलं, कारण ईशा अनिरुद्धची बायको आहे आणि त्याने स्वतः तिला पसंत करून तिच्यासोबत लग्न केले आहे. आणि ह्या गोष्टी इथेच विसरा. इथे रवीच्या एंगेजमेंटला आलो आहोत आपण सगळे. आनंदाने एन्जॉय करा. ते दोघं वंदनाताईकडे पाहत, तुम्हाला वाटतं का अनिरुद्ध शांत राहील म्हणून? ते मला सांगायची गरज नाही. डोळे तुम्हाला पण आहे, तुम्ही बघा. एवढं बोलून त्या निघून गेल्या. ईशा दित्याला सांगते, अनिरुद्ध पण येणार आहे. दित्याला पण खूप आनंद होतो. बरं मी जाते रूममध्ये आणि ती निघून जाते. ईशा रूममध्ये येऊन विचार करत होती. ते मधू आणि अनिलदादा कसे आहे ना, त्यांच्यापासून लांब राहिलेले बरं. धक्का लागला म्हणून किती बोलत होती ती मधू. आता त्यांना बघून मलाच पार्टीला जावंसं वाटत नाहीये. आणि आता तर मला जावंच लागेल, कारण माझ्यामुळे अनिरुद्ध पण यायला तयार झाले आहे. आणि पार्टीमध्ये तर पुन्हा अनिलदादा आणि यांचं वाजलं तर? उगाच हे माझ्यामुळे पार्टीला आले असं मला वाटेल. ती तिच्याच विचारात होती. अनिरुद्ध बाहेरून आत आला. तिला तसं बघून त्याला समजलं हिला कसलं तरी टेन्शन आलं आहे. ईशा कसला विचार करते एवढा? ईशा त्याच्यासमोर उभी राहून त्याच्या डोळ्यात पाहत, ते मला पार्टीला नाही जायचं. अनिरुद्ध हसत, ईशा तू त्या मधू आणि अनिलसाठी पार्टीला यायचं कॅन्सल तर करत नाहीये ना? ती त्याच्याकडे डोळे मोठे करून, तुम्हाला कसं कळलं? ईशा न कळायला काय झालं त्यात, ते तुझ्या चेहऱ्यावरचं टेन्शन बघून कळत आहे. आणि आपण पार्टीला जाणार आहोत आता, मी माझा प्लॅन चेंज करणार नाही. बरं चल आवर, नाहीतर उशीर होईल जायला. ईशा तिचं आवरायला गेली. तिने सुंदर असा लाँग ड्रेस घातला होता, केस मोकळे सोडलेले, खूप सुंदर दिसत होती ती. आणि आपला अनिरुद्ध तर तिलाच पाहत होता. त्याच्याजवळ येत, अहो मी कशी दिसतेय? अनिरुद्ध तिच्याकडे पाहत, माझी बायको खूप सुंदर दिसतेय. तुम्ही तुमचं आवरा, मी आलेच. आणि ती बाहेर निघून गेली. इकडे अनिरुद्ध त्याचा आवरत होता तोच ईशा आत आली आणि शांत बेडवर बसली. अनिरुद्ध तिच्यासोबत बोलत होता पण तिचं लक्ष नव्हतं. अनिरुद्ध तिच्याजवळ जाऊन तिला हात लावून हलवत, ईशा कसला एवढा विचार करतेय? तशी ईशा भानावर येते. तिचं लक्ष अनिरुद्धकडे गेलं. ब्लॅक कलरच्या शर्टमध्ये तो खूप हँडसम दिसत होता. त्याच्या गोऱ्या रंगाला तो शर्ट उठून दिसत होता. ईशा माझ्या तोंडाला काही लागलं आहे का? नाही म्हणजे तू मला अशी पाहते म्हणून विचारलं. नाही, तुमच्या तोंडाला काहीही लागलेलं नाही. तुम्ही या शर्टमध्ये खूप रापचिक दिसताय. अनिरुद्ध हसून, पण मग तू अशी शांत का आहे? अहो खाली सगळ्यांनी वेस्टर्न ड्रेस घातले आहे आणि मी असा. ईशा तू दुसऱ्यांचा विचार का करतेस? तुला जे आवडेल ते तू घाल.
अहो पण त्यांच्या सगळ्यात मी वेगळी दिसतेय आणि खरं तर चूक माझीच आहे. हे सगळं मी स्वतः ठरवायला पाहिजे. तिथेच मी कमी पडते आणि तुम्ही पण मला खूप वेळा समजवण्याचा प्रयत्न केला, पण मला तेव्हा वाईट वाटायचे. मी जर तुमचे ऐकले असते तर मी पूर्ण चेंज झाली असते. अनिरुद्ध काहीच बोलत नव्हता, फक्त तिला प्रेमाने पाहत होता. तो काहीतरी विचार करत तिचा हात पकडून बाहेर जायला लागतो. अहो काय करताय, कुठे घेऊन जाताय? ईशा एकदम शांत बसायचं, एक प्रश्न पण विचारायचा नाही. ईशा शांत बसते, काहीच बोलत नाही. पुढील भागात बघूया अनिरुद्ध ईशाला घेऊन कुठे गेला असेल. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.